सुरुवात खरेदीपासून आहे आजच्या व्हिडिओमध्ये, कारण वटपौर्णिमा आहे आणि छत्र्या घ्यायच्या आहेत. बरेच दिवस झालं छत्री घ्यायची, कारण ऊन का पाऊस हेच कधी कळत नाही आहे. उन्हाळाही तेवढाच वाटतो आणि पावसाळाही तेवढाच, एकदम आला की जोरात पाऊस येतो. आणि छत्री पूर्वीसारखं एक घेतली ना की दोन चार वर्ष जात नाही, दरवर्षी घ्यावीच लागते. त्यामुळे छत्री इथे मी घेतली. आणि आता पुढे जाऊया, बाकीची खरेदी काय आहे आणि बाकीचंही काय आहे ते दाखवते. तर हे ना आत्ता आपण छत्री खरेदी वगैरे केली ना, ते पापाची तिकटी म्हणतात त्याला कोल्हापूरमध्ये, पापाची तिकटी. आणि तिथून सरळ हे आता आपण आलो, इथे लोखंडी सगळी भांडी मिळतात, तवे वगैरे, कढया, जे काय लोखंडी आपल्याला साहित्य लागतं ना ते इथे मिळतं. आणि मी नेहमी म्हणत असते की महाद्वार रोडला जायचं, तर ह्या पापाची तिकडीपासून आपण रंकाळ्याकडे जायला जो रोड आहे त्या रोडपासून डावीकडे वळलं ना की आपल्याला रोड लागतो, हे महाद्वार रोड लागतो. तिथून सगळे अशी दुकानच चालू होतात. मी म्हणत असते ना की बाबा की प्रत्येक गोष्टी इथे काही मिळत नाही असं नाही, सगळ्या गोष्टी अगदी सुईपासून सगळं मिळतं. चप्पल असू दे, सुई असू, सगळं काही मिळत नाही असं नाही. मुलींचे, छोट्या मुलींचे ड्रेस वगैरे बघा किती सुंदर आहेत. आणि आता शाळा सुरू काहींच्या झालेत, काहींच्या व्हायच्या आहेत, तर बॅग अशा दुकानं वेगळी असतात आणि अशी रोडला पण भरपूर व्हरायटी असते. खाऊच्या गाड्या वगैरे पण रोडला पण खाऊच्या गाड्या वगैरे असतात. खाऊ गल्ली वेगळी, पण रोडला गेल्यावर पण हॉटेल्स वेगळीच असतात, पण असे छोटे छोटे गाडे पण असतात. आपण शहरात म्हणतो ना म्हणजे मॉल्स वगैरे, आता इथे पण आहेत मॉल्स वगैरे, तर एका ठिकाणी गेले की म्हणजे एकाच छताखाली सगळं. तसं ह्या रोडला असं आहे. आणि कोल्हापूरकरांना सवयच आहे की काही असेल हे करायचं घ्यायचं असेल तर रोडला बघायचंच ते. अगदी आपण दुकानात जरी घेत असलं तरी ही अशी जी रोडची खरेदी असते त्याचा वेगळा आनंद असतो. तर हे गजरे आहेत, हे आर्टिफिशियल गजरे असतात ना ते आहेत, तर ते मला बरेच दिवस घ्यायचे होते, आता बरेच हे आलेत म्हणून म्हटलं यातले घेऊन ठेवावे. आणि वटपौर्णिमा असल्यामुळे बघा ही सगळी आपण जे लागतं आपल्याला सौभाग्याचं जे ओटी भरण्यासाठी ते सगळं साहित्य आहे. आणि हे खरे गजरे, तर आणि त्याच्या पुढे असे ड्रेसची तर बरीचशी दुकानं आहेत.
मी फक्त खरेदी करायला आलेली असताना आता जेवढं मला काही घेता आलं तेवढं घेतले. ड्रेसचे बरेचसे खरेदी हे आहेत, दुकानं म्हणा, साड्यांची दुकानं, बरेचशी रोडला दुकानं वगैरे आहेत. मी रोडला गेल्यावर बऱ्याच वेळेला शेअर करते, कारण काय होतं बाहेरच्या येणाऱ्याला जरा असं सोपं पडतं. हे असं बघितलेलं असेल ना, कोण जर माझे ब्लॉग बघत असतील आणि त्यांना जर ती बाहेरूनची असतील तर त्यांना कसं हे बघितलेलं असलं की थोडंसं सोपं पडतं की बाबा हां ही गोष्ट इथे आहे, अशी सवय असल्यासारखी वाटते. नाहीतर वेगळ्या ठिकाणी परक्या ठिकाणी घेतलं की ना की जरासं हे झाल्यासारखं होतं. तर फळं पण बघा, अननस वगैरे, आंबे बरेचसे आहेत अजून पण. आणि आठ तारखेला मृग नक्षत्र म्हणजे मिरग होता, त्यामुळे भाजी पण शेवग्याची. आणि ह्या कैऱ्या अजून पण आहेत बघा, ज्यांना कोणाला लोणचं करायचं असेल तर सरस्वती टॉकीजजवळ ना हे असे आंबे फोडून मिळतात, तर म्हटलं ते पण शेअर करावे. आता हे दुसऱ्या दिवशीचं आहे, म्हणजे ज्या दिवशी आपलं वटपौर्णिमेचा हे ना उपवास त्या दिवशीचं. तर खिचडी केलेली तिकडे कढई दिसत असेल, कारण मुलांना खिचडीच आवडते, त्यामुळे त्यांना खिचडी केलेली आहे. आणि मिस्टर नाही आहेत बाहेर, आता शूट चालू आहे तुम्हाला म्हटलंच मी, तर ते तिकडे आहेत. आणि हे ना बटाट्याची उपवासाची भाजी करते. उपवास असला ना की गोड खायला नको वाटतं, काय मळमळल्यासारखं होतं, त्यामुळे उपवासाची भाजी. खिचडीने पण असं त्रास झाल्यासारखा होतो, तर म्हटलं उपवासाची तिखट अशी भाजी करावी. तर हे आता असं करून ठेवते आणि मग पूजा वगैरे करून येईन. बाकीचं आवरलेलं आहे घरातलं सगळं, हे करून ठेवायचं आणि मग म्हटलं आपली तयारी करायची आणि मग पूजा करायला जायचं आहे. आणि ही भाजी चटकन होते तशी. साबुदाणे जर भिजत घालायचे राहिले तर हा पर्याय एक बेस्ट आहे. म्हणजे बटाटे जर घरात असले शिजवून घेतले ना की आणि काम पण पटकन होतं आणि तिखट तिखट आपण केल्यामुळे छान वाटतं, कारण त्या दिवशी असं पित्त मळमळल्यासारखं वगैरे वाटत असतं, त्यामुळे तिखट खाल्लं की छान वाटतं. आणि ही भाजी दह्याबरोबर खायची, भरपूर दही घ्यायचं आणि खायचं, अगदी सुंदर लागते. भाजी तयार झाली आणि मी आता तयारी करून घेते. पूजेसाठी जे साहित्य लागतं ते आता सगळं एकत्र करून घेते, कारण वडाची पूजा करायला जायची आहे. तर सगळं साहित्य असं घेते. तयारी झालेली आहे, साडे दिवस असेल तयारी झाली, तर हे सगळं असं भरून घेते पूजेचं साहित्य. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर वटपौर्णिमेसाठी जे काय साहित्य लागतं म्हणजे तांदूळ, फळ एखादं असतं आपल्याकडे, वस्त्र पोतं म्हणतात, अभिषेक म्हणजे पंचामृत, जे काय हळदी कुंकू पाणी, हे सगळं एकत्र घेतलं आणि आता आपण जाऊया पूजा करायला. तर मी यायच्या आधी म्हणजे आपण इथे यायच्या आधीच ना काही सुवासिनी आलेल्या आहेत आणि त्यांनी पूजा केलेली आहे. आता मी पण पूजा करून घेते. आमच्या इथे कोल्हापूरमध्ये कशी करतात ते सांगते. झाड वगैरे असं तिथं पण जातात, पण ही बरेच वर्ष अशी आमच्या इथे या गल्लीत प्रथा आहे की या घरात आम्ही येऊन पूजा करतो सगळ्याजणी. तर ज्या नवीन सुवासिनी असतात, नवीन लग्न झालं, त्यांना माहीत नसतं की बाबा कशी पूजा करायची, तर आम्ही कशी करतो ते सांगते. तर आधी पाणी घालायचं झाडाला थोडंसं, नंतर दूध वगैरे किंवा दही ज्याचं आपण पंचामृतासारखं अभिषेक असतो तो थोडंसं घालायचं आणि मग पुन्हा पाणी घालायचं, हळद कुंकू लावून घ्यायचं आणि जे काय ओटीचं साहित्य असतं ना ते ठेवायचं, बांगड्या ज्या असतात त्या झाडाला घालायच्या आणि जे काय आपण फळ असतं म्हणजे केळ असू देत, आंबा असू देत, जास्त करून आंबा हे करतात, पण यावेळेला मला आंबे ना ते असे मऊसर असे एकदम वाटले, त्यामुळे मी काय घेतले, म्हटलं केळीच छानपैकी घेऊया. आणि बऱ्याच जणांचे आंबे असतात, केळ खाल्लं जातं, काय होतं उपवास असतात मग केळ खाल्लं जातं, त्यामुळे केळीनं मी आज हे केली, ओटी भरली. आणि आता आम्ही सगळ्या सुवासिनी मिळून सात फेऱ्या घालणार आहे. तर ही पूजा वगैरे झाली की सुवासिनी असं मागणं मागतात की सात जन्म हाच पती मिळू देत किंवा जन्मोजन्मी हाच मला नवरा म्हणून मिळू देत. त्या दिवशी आपण उपवास करतो, अशी वडाची पूजा करतो आणि त्यानंतर संध्याकाळी म्हणजे कोल्हापूरमध्ये आम्ही संध्याकाळी अशी उपवास सोडतो, अशी पद्धत आहे इथे. प्रत्येक भागात प्रत्येक भागात अशी कशी वेगळी वेगळी प्रथा असते. कोण आदल्या दिवशी उपवास करतं, दुसऱ्या दिवशी सोडतं, कोण या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करून दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. मी ही पूर्वी ना दोन दिवस आधी उपवास करायची आणि या दिवशी आपण वडाची पूजा करतो त्याची पूजा करून उपवास सोडायची. पण कोल्हापूरमध्ये अशीच प्रथा आहे की सकाळी हे करायचं, उपवास धरायचा आणि संध्याकाळी सोडायची. मग आपण आता कोल्हापूरकर, त्यामुळे मी अशीच करते. मी हे वटपौर्णिमेचं असं व्रत करते. इतर वेळेला येऊ म्हटलं तरी एकत्र येता येत नाही, पण अशा वेळेला कितीही काम असेल तर माण बायका असतात, महिला ज्या असतात त्या वेळ काढून एकत्र येतात. आणि बघा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे किंवा एकमेकींशी बोलणं म्हणा ह्या वेळेला होतं. वडाला फेरे घातले आणि त्यानंतर आम्ही मग आरती केली. फेऱ्या घालून झाले आणि प्रत्येकजण आता ओटी भरून घेणार. इथे आता आजूबाजूची पण आमच्या काही आहेत किंवा काही जावा आहेत माझ्या, काही नंदा आहेत, सासूबाई आहेत, अशा अशा आम्ही सगळ्यांनी मिळून आज हे व्रत केलं. ह्यावेळी हे दाखवलं इथे केलेलं आणि एक दोन वर्षापूर्वी मी दाखवलेलं की तिकडे आमचं मळ्यातलं जे घर आहे तिथे पण मी केलेलं आहे. तिथे पण आहे वडाचं झाड, तिथेही करतो आम्ही.
दोन वर्षापूर्वी तिकडेही गेलेले, काही वेळेला इथेही करते. आता आज मला जाता येणं शक्यच नव्हतं कारण मिस्टरही नव्हते. मी मगाशी सांगितलं असं मिस्टर शूटला गेले, त्यामुळे म्हटलं इथे. आणि गेल्या वर्षी पण इथेच गेलेली. असं नेहमी इथेच करते किंवा तिकडच्या मळ्यातल्या घराकडे करते असं काय नाही. काही वेळेला इथे करते, काही वेळेला तिथे करते. म्हणजे सगळ्यांबरोबर आपल्याला सण साजरे करता येतात. म्हणजे दोन्हीकडे, कधी इथे करते कधी तिथे करते, दोन्हीकडे करते. तर इथे एकमेकींच्या गळ्यात असे जे काळे मणी असतात ना ते आम्ही एकमेकींना बांधतोय. दिवसभर छान वाटलं, अगदी मस्त वाटलं, कारण ते गेल्या कालपासून तयारी करण्यात वगैरे सगळं छान वाटलं. आता जरासं बघा चेहरा हे जरासं झाला. दिवसभर आपण इकडे तिकडे करतो. आता संध्याकाळचं जेवण, तर मिस्टर येणार आहेत.
तर पापड तळून घेतले, चपात्या केलेल्या आहेत आणि यातच भाजी ठेवते. जर तेल जास्त काढून ठेवते ते.
आधी चपात्या करून घेतल्या, कारण चपाती झालं की निम्मं काम झाल्यासारखं वाटतं. चपात्या करून घेतल्या आणि पापड तळून घेतले. तर त्याच कढईमध्ये मला भाजी करायची आहे, त्यामुळे आणि तेल जास्त झालं आता पापड वगैरे तळले त्यामुळे तेल जास्त झालं. त्यातलं जास्तीच तेल आहे ना ते काढून ठेवते आणि त्याच कढईत मग आता भाजी फोडणी टाकेन. नैवेद्याला आमरसही करेन. आणि थोडं थोडं काय होतं उपवासा दिवशी ना जेवण नंतर रात्रीचं जातच नाही असं होतं. तर त्या चपात्या होत्या त्या ठेवून घेते, करून घेतलेल्या त्या, नाहीतर अशाच उघड्या राहिल्या तर कसं होतं कडक होतात त्या चपात्या. डब्यात ठेवून घेतल्या त्या. आणि आता भाजी फोडणी टाकून घेते आणि मग नंतर कुकर लावते, म्हणजे गरम गरम भात राहील.
मोडाची भाजी करणार आहे. असे शेंगदाणे,
बटाट्याची भाजी करायची म्हणत होते, पण सकाळीच बटाटा पण झाला आहे. आणि मोडं मी भिजत घातलेली, वेगळ्या कारणासाठी घातलेली, मटकीची मोडं त्याची भाजी करते. तर ती भिजत घातलेली होती, मोड वगैरे छान आलेले आहेत म्हटलं ते, आणि थोडीशीच करायची आहे, तर म्हटलं त्याची करूया. कारण मुलं कसं होतं आमरस असलं ना की मुलं त्याच्याचबरोबर जेवतात आणि आम्हाला मात्र दोघांना लागेल, त्यामुळे म्हटलं ती भाजी करावी. आणि सकाळपासून आपण उपाशी राहतो, त्या पोटाला सवय झाली असते की रिकामं राहायचं. आणि तिकडून पूजा करून आली आणि मग ती बटाट्याची भाजी खाल्ली, जराशी गरम केली आणि खाल्ली. पण जातही नाही, आपल्याला वाटतं आधी भूक लागली मी किती खाईन, पण खायला होत नाही. मुलांना मात्र खिचडी गरम गरम दिलेली, खिचडी झाल्याबरोबर. आता मुलांना भूक लागलेली असते, आपल्याला काय नाही. आणि चपाती झाली, नैवेद्य दाखवल्यावर मगच दा द्यावं लागेल त्यांना पण. आणि जेवणाला पण सुरुवात आज लवकरच केलेली, कारण पूजा करून आल्यावर ते सगळं साहित्य आपण भरपूर काढलेलं असतं, साडी त्याच्यावर बाकीचं सगळं असतं किंवा इतर सगळं पूजेचं साहित्य नेलेलं, त्यामुळे ते सगळं ते ठेवलं. आणि हर्षदाने कचरा मारून घेतला आणि चहा जरासा करून घातला घेतला.
कुकर लावून घेतला इकडे, म्हणजे भाजी होईपर्यंत कुकर होईल आणि मग भात पण कसं गरम गरमच होईल. जरा तिखटच भाजी करते, कारण उपवास उपवास असले की काय होतं तिखट खाऊ वाटतं.
थोडीशीच करणार आहे भाजी, कारण आमरस असलं की मुलं कसं करतात, आमरस चपाती त्यांना बास होतं.
उपवास असले कसं होतं, डोकं दुखत राहतं, पित्तानं ते डोकं दुखतं आणि म्हणून मग आलं घालून चहा घेतला तर असं म्हटलं कमी येईल. आणि मी पाणी भरून ठेवलेलं ना, मी म्हटलेलं की पाणी जाणार, पण पाणी त्यादिवशी गेलंच नव्हतं. मला वाटत होतं पाणी भरलं ना पाणी त्यादिवशी जात नाही, आणि भरलं नाही की अचानक मग पाणी जातं आणि मग गडबड उडते. पण खूप वेळेला असं होतं की भरलं की नाहीच जात, भरलं नाही की मात्र नेमकं जातं, असं होतं. आता भाजी जवळजवळ इथे तयार झालेली आहे आणि मिस्टर आठ वाजता बसलेले आहेत बसमध्ये. आता त्यांना साडेदहा अकराच्या दरम्यान येतील ते, मग आम्ही आपले सगळे जेवू. बाकीचं नैवेद्य वगैरे आरती ते सगळं करून घेईन तोपर्यंत.
रात्रीचे साडे अकरा वाजलेत, आत्ता आलेत. साताऱ्यात आठ वाजता बसलेले आणि आत्ता आलेत. आज वट पौर्णिमा, ज्यांच्यासाठी उपवास करायचा ते असे आलेले आहेत थकून भागून, म्हणजे
शूटिंग करून आलोय, शूटिंग.
मग थकून भागून आले याचाच अर्थ काम केलं ना,
माझा माझा नाही उपवास.
अर्ध्या दिवसाचा उपवास केलेला आहे. मला सांगितलेलं काही करू नको, मी खाऊन येईन बाहेरून, मी सांग म्हणत होते, कारण मी उपवास सोडण्यासाठी जेवण केलेलं दाखवलं तुम्हाला, शेअर केलं, तर ते म्हणत होते करते इथं, तर नाही नाही म्हटले मी बाहेरून खाऊन येणार, आणि आता आलेत तसेच.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं असल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.